प्रत्येक निवडणूक मतांचा, वादविवादांचा गदारोळ घेऊन येते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोण जिंकणार आणि का याबद्दलची भाकीतं. आणि अपरिहार्यपणे एकदा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले की तज्ज्ञ नेहमी म्हणतात, आम्ही सांगितलं होतं. पण तज्ज्ञांचा एक असा वर्ग आहे जो आपल्या शब्दांवर पैसे लावतो, ते म्हणजे जनमत चाचणी घेणारे. चला तर मग पाहूया की बिहारमध्ये कोण जिंकत आहे याबद्दल जनमत चाचण्या काय म्हणत आहेत आणि या सर्व चाचण्यांचा एकत्रित अंदाज काय आहे. लक्षात ठेवा, बिहारमध्ये विधानसभेच्या 243 जागा आहेत आणि अर्धा टप्पा किंवा बहुमताचा आकडा 122 आहे. सर्व चाचण्यांच्या एकत्रित अंदाजानुसार NDA आघाडी स्पष्टपणे आघाडीवर आहे आणि त्यांना 110 जागा जिंकण्याचा अंदाज आहे. NDA म्हणजे nitish kumar यांचा JDU, Bhajap आणि चिराग पासवान यांचा LJP आणि इतर लहान पक्ष. पण 110 जागांसह NDAला बहुमतासाठी तरीही 12 जागा कमी पडतील. आता दुसऱ्या क्रमांकावर महागठबंधन आघाडी राहण्याचा अंदाज असून त्यांना 98 जागा मिळतील. MGB म्हणजे मूलतः लालूंचे पुत्र तेजस्वी यांचा पक्ष RJD, Congress यांची आघाडी आहे आणि या आघाडीत CPI(ML) liberation हा एक लक्षणीय यशस्वी स्थानिक अतिडाव्या विचारांचा पक्षही आहे. तसेच यावेळी एक संभाव्य मोठी नवीन तिसरी शक्ती आहे, जनसुराज पक्ष, जो माजी उत्कृष्ट निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी ऑक्टोबर 2024 मध्येच स्थापन केला आहे, ज्यांनी 2014च्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींना सल्ला देऊन आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. त्यांच्या पक्षाला 24 जागा जिंकण्याचा अंदाज आहे आणि यामुळे ते किंग मेकर ठरू शकतात. हे अंदाज गेल्या 3 महिन्यात घेण्यात आलेल्या अनेक विश्वसनीय जनमत चाचण्यांची सरासरी असले तरी प्रत्येक स्वतंत्र अंदाजांमध्ये प्रचंड तफावत असू शकते, ज्यात काही टोकाचे आणि परस्पर विरोधी अंदाज आहेत. उदाहरणार्थ, एका जनमत चाचणीनुसार NDAला 177 जागा मिळून मोठा विजय मिळेल असा अंदाज आहे, तर दुसऱ्या चाचणीनुसार महागठबंधनला 155 जागा मिळून मोठा विजय मिळेल असा अंदाज आहे. आता 2000 ते 2020 या काळात बिहारमधील सर्व विश्वसनीय जनमत चाचण्यांचा, म्हणजे एकूण 25 चाचण्या अभ्यासल्यावर त्यांच्या एकत्रित सरासरीतून हे उघड होते की त्यांनी बहुतेक वेळा चुकीच्या विजेत्याचा अंदाज वर्तवला आहे. खरं तर बिहारमधील कोणत्याही जनमत चाचणीचा अंदाज बरोबर येण्यापेक्षा चुकण्याची शक्यता जास्त असते. आकडेवारी दर्शवते की बिहारमधील 56% जनमत चाचण्यांनी चुकीच्या विजेत्याचा अंदाज वर्तवला आहे आणि केवळ 44 चाचण्यांनी योग्य अंदाज वर्तवला आहे. आता जर आपण बिहारमधील जनमत चाचण्यांच्या अचूकतेची तुलना उर्वरित भारताशी केली तर भारतातील विधानसभा निवडणुकांसाठीच्या सर्व जनमत चाचण्यांनी आपला अंदाज 70% वेळा अचूक आणि फक्त 30% वेळा चुकीचा वर्तवला आहे. आणि जर आपण सर्व राज्यांमधील जनमत चाचण्यांच्या अचूकतेची क्रमवारी लावली तर बिहारचा क्रमांक खूप खाली लागतो. जनमत चाचण्यांचा सर्वोत्तम रेकॉर्ड असलेली 4 राज्य म्हणजे आंध्र, केरळ, गुजरात आणि आसाम. बऱ्यापैकी चांगले अंदाज असलेल्या पुढील 11 राज्यांमध्ये तामिळनाडू, बंगाल, UP आणि इतरांचा समावेश आहे. शेवटी निवडणूक अंदाजांचा सर्वात वाईट रेकॉर्ड असलेल्या 4 राज्यांच्या यादीत बिहार शीर्षस्थानी आहे. मग बिहारमध्ये पोलस्टर्सचे अंदाज इतके का चुकतात? दोन संभाव्य कारणे, महिला आणि स्थलांतर. आज बिहारच्या निवडणुकांमध्ये महिलांच्या मतदानाची टक्केवारी पुरुषांच्या मतदानापेक्षा खूप जास्त आहे, ज्यामुळे ही लैंगिक तफावत देशातील कोणत्याही राज्यापेक्षा सर्वाधिक आहे. बिहारमधील सर्व लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये महिलांचे मतदान पुरुषांच्या मतदानापेक्षा तब्बल 5.9 टक्क्यांनी जास्त आहे. पुरुषांच्या तुलनेत महिलांचे सर्वात कमी मतदान असलेले राज्य गुजरात आहे, जिथे महिलांचे मतदान पुरुषांपेक्षा 6 टक्क्यांनी कमी आहे. आता एक छोटीशी वेगळी गोष्ट सांगायची तर गेल्या अनेक वर्षामध्ये 18 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या लाखो पात्र महिलांची मतदार म्हणून निवडणूक आयोगाकडून अधिकृतपणे नोंदणी झालेली नाही. अलीकडील घाईघाईने केलेल्या SIRने परिस्थिती आणखीच बिकट केली. बिहारमधील मतदार यादीतून गायब असलेल्या महिलांची संख्या गेल्या वर्षीपासून दुप्पट झाली आहे. परंतु काही प्रमाणात बिहारच्या महिला मतदारांनी निवडणुकांमध्ये अधिक सहभाग घेऊन या गायब महिलांच्या समस्येवर मात केली आहे. अधिकृत निवडणूक आयोगाच्या नियमानुसार 3 कोटी 90 लाख पुरुष आहेत, पण केवळ 3 कोटी 50 लाख महिला आहेत. पण सुमारे 54% पुरुष मतदानासाठी येतात आणि मतदान करतात, तर जवळजवळ 60% महिला मतदानासाठी येतात आणि मतदान करतात. म्हणून प्रत्यक्षात मतदान करणाऱ्या पुरुष आणि महिलांचे अंतिम आकडे जवळजवळ सारखेच आहेत. बिहारमध्ये महिलांपेक्षा फक्त 3 लाख अधिक पुरुष मतदान करतात. आपल्या मुख्य विषयाकडे परत येऊया. बिहारमध्ये गेल्या 60 वर्षात मतदानाच्या पद्धतीत एक नाट्यमय बदल झाला आहे. पुरुषांच्या मतदानाचे प्रमाण प्रत्यक्षात 0.8 टक्क्यांनी घसरले आहे, तर महिलांच्या मतदानाच्या प्रमाणात एक अद्भुत 84% वाढ झाली आहे. बिहारच्या निवडणुकांमध्ये महिला मतदारांच्या या वाढत्या सहभागाने बिहारचे राजकारण अक्षरशः उलटे पालटे केले आहे. 1962मध्ये महिलांच्या मतदानाचं प्रमाण खूप कमी होते, पुरुषांच्या मतदानाच्या प्रमाणापेक्षा तब्बल 23% कमी. 2020मध्ये बिहारने महिलांच्या मतदानाचा टक्का पुरुषांपेक्षा 5.2% जास्त असल्याचे पाहिले. तर मग निवडणूक विश्लेषकांना महिलांच्या मतांचा योग्य अंदाज का लावता येत नाही? महिलांच्या मतांच्या महत्वात झालेली ही अविश्वसनीय वाढ हे बिहारमध्ये आत्तापर्यंत जनमत चाचण्या चुकण्याच्या मुख्य कारणांपैकी एक आहे. पहिले, क्षेत्रीय कामामध्ये एक लैंगिक पूर्वग्रह. मतदान सर्वेक्षण संस्थांमधील जवळजवळ 90% मुलाखत घेणारे शहरी पुरुष असतात. पायलट सर्वेक्षणांच्या आमच्या अनुभवानुसार विशेषतः ग्रामीण भागातील महिला अनोळखी पुरुषांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यास संकोच करतात. हे इतर राज्यांमधील सर्वेक्षणांबाबतही खरे असले तरी बिहारमध्ये महिला मतदारांचे प्रमाण जास्त असल्यामुळे त्यांच्या मतांची कमी नोंद झाल्यास निकालांवर साहजिकच अधिक परिणाम होतो. दुसरे, स्थलांतर. बिहारमध्ये पुरुषांच्या स्थलांतराचा दर सर्वाधिक आहे. राज्याबाहेर काम करणारे पुरुष अनेकदा मतदानासाठी घरी परतू शकत नाहीत, ज्यामुळे सर्वेक्षण करणाऱ्यांना प्रातिनिधिक नमुना तयार करणे आणि मतांच्या कलावर स्थलांतराचा होणारा परिणाम तपासणे कठीण जाते. तर प्रश्न हा उरतो की बिहारमधील पुरुष आणि महिला वेगवेगळ्या प्रकारे मतदान करतात का? हो, ते करतात आणि तेही निर्णायकपणे. 2024च्या लोकसभा निवडणुकांचा अचूक अंदाज वर्तवणाऱ्या काही मोजक्या सर्वेक्षणांपैकी एक, सिसेरोच्या धनंजय यांच्या सविस्तर सर्वेक्षणात असे दिसून आले की 48% महिलांनी NDAला पाठिंबा दिला, तर केवळ 41% महिलांनी महाआघाडीला पाठिंबा दिला. पण पुरुषांमध्ये याच्या उलट चित्र होतं, 46% महाआघाडीसाठी आणि 45% NDAसाठी. आता हा NDAच्या बाजूनी 7 टक्क्यांचा फरक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सिसेरोने त्यांच्या सर्वेक्षणासाठी अधिक महिला मुलाखतकारांना नियुक्त करून हे सिद्ध केले की जनमत चाचण्यांमध्ये कार्यपद्धती किती महत्त्वाची आहे. बिहारमधील 2024च्या लोकसभा निवडणुकांचे प्रत्यक्ष निकालही अशीच कथा सांगतात आणि महिलांच्या मतदानाच्या महत्त्वावर शिक्कामोर्तब करतात की बिहारच्या निवडणुकांचा निकाल ठरवण्यात त्या एक महत्त्वाचा घटक आहे. बिहारमधील मतदानाच्या पद्धतींचे प्रदेशानुसार विश्लेषण केल्यास असे दिसून येते की जिथे महिलांच्या मतदानाची टक्केवारी सर्वाधिक होती तिथे NDAने बहुतेक जागा जिंकल्या, आणि जिथे महिलांच्या मतदानाची टक्केवारी कमी होती, तिथे महाआघाडीने बहुतेक जागा जिंकल्या, जे संपूर्ण राज्यातील कलाच्या विपरीत होते. प्रथम, पुरुषांच्या तुलनेत महिलांच्या मतदानाची टक्केवारी सर्वाधिक असलेल्या बिहारच्या दोन प्रदेशांकडे, कोसी आणि दरभंगाकडे पाहिल्यास, कोसीमध्ये महिलांच्या मतदानाची टक्केवारी पुरुषांपेक्षा तब्बल 12.5% जास्त होती आणि दरभंगा येथे महिलांच्या मतदानाची टक्केवारी पुरुषांपेक्षा 11.9% जास्त होती, जी बिहारमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होती. आणि अंतिम निवडणूक निकालांमध्ये एनडीएने 77% जागा जिंकून या प्रदेशात निर्विवाद वर्चस्व मिळवले आणि दरभंगा येथे एनडीएने 73% जागा जिंकल्या. आता मगध आणि पाटणा या दोन प्रदेशांमध्ये, जिथे पुरुषांच्या तुलनेत महिलांच्या मतदानाची टक्केवारी सर्वात कमी होती, तिथे एनडीएची कामगिरी खराब होती. पाटण्यात जिथे महिलांचे मतदान पुरुषांपेक्षा 4.5% कमी होते, तिथे एनडीएने केवळ 30% जागा जिंकल्या. आणि मगधमध्ये जिथे महिलांचे मतदान पुरुषांपेक्षा 1.8% कमी होते, तिथे एनडीएने केवळ 23% जागा जिंकल्या. तर सारांश, महत्त्वाचा मुद्दा. एक, ओपिनियन पोल्स या 2025च्या विधानसभा निवडणुकीत एनडीएसाठी स्पष्ट आघाडीचा अंदाज वर्तवत आहेत. दोन, तथापि भूतकाळात बिहारमधील ओपिनियन पोल्स 56% वेळा चुकीचे ठरले आहेत. तीन, महिलांच्या मतदानाची टक्केवारी पुरुषांच्या मतदानापेक्षा खूप जास्त आहे. खरं तर भारतातील सर्व राज्यांमधील सर्वात मोठी लैंगिक तफावत. मुद्दा चार, गेल्या 6 दशकात महिलांच्या मतदानात तब्बल 84% वाढ झाली आहे, तर त्याच काळात पुरुषांचे मतदान प्रत्यक्षात घटले आहे. याचे कारण असे की बिहारमधील मोठ्या संख्येने पुरुष इतर राज्यात स्थलांतर करतात आणि निवडणुकीच्या वेळी मतदानासाठी परत येऊ शकत नाहीत. शेवटी बिहारमधील महिला महाआघाडीपेक्षा एनडीएला मोठ्या संख्येने मतदान करतात, तर पुरुष महाआघाडीला जास्त मतदान करतात. शेवटी महिला मतदारच ठरवणार आहेत की विजेता कोण असेल. त्यांचे मतदान जितके जास्त असेल, तितका निकाल अधिक स्पष्ट होईल, जर पूर्वीचे मतदानाचे पॅटर्न कायम राहिले तर. पुढील काही आठवड्यात आम्ही राज्यभर प्रवास करणार आहोत आणि शहरे व गावांमधील मतदारांशी बोलणार आहोत. अधिक विश्लेषण आणि ग्राउंड रिपोर्टसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.